मुरांबा मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आता आई आजी ही रमा अक्षयने बनवलेले बखर बघते आणि म्हणते की मला हे बखर सगळ्यात जास्त आवडले आणि कुणी बनवलं हे? तेवढ्यात अक्षय हा वर हात करून म्हणतो की आई आजी, मी बनवलंय, आम्ही बनवलंय ते. ते ऐकून आता आई आजीला मोठा धक्का बसतो, तर शशिकांत, रेवा अवाक झालेले असतात. आई आजी म्हणते की मला माहीतच होतं, एवढी ब्रिलियंट आयडिया दुसऱ्या कुणाच्याच डोक्यात नसून ती फक्त अक्षयच्याच डोक्यात येईल. तेव्हा आता लगेचच आई आजी म्हणते की एकदम छान बनवलं आहेस अक्षय तू. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ही आयडिया फक्त माझी नाही, तर आम्हा दोघांची आहे, असे अक्षय रमाकडे बघत बोलतो. अक्षय म्हणतो की तेव्हा आई आजी, तुला जे काही बक्षीस द्यायचं ना ते आम्हा दोघांना विभागून दे. तर आई आजी म्हणते की अक्षय, हा तर तुझा मोठेपणा झाला रे. जान्हवी पुढे येत म्हणते की so you are a winner Rama and Akshay. आणि लगेचच आई आजी पुढे येत ते आता बक्षीस घेते आणि लगेचच आई आजी त्या बक्षिसाचा बॉक्स हातात घेत अक्षयच्या हातात देत म्हणते की you are a winner Akshay. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हे आम्हा दोघांना तू विभागून दे. आणि आता अक्षय हा आजीला ते बक्षिसाचा बॉक्स रमाच्या हातात द्यायला सांगतो. रमा तो बॉक्स उघडते आणि त्यामध्ये आता चांदीचे नाणे असते. चांदीचे नाणे बाहेर काढताच आता लगेच सीमा म्हणते की काय आहे? तर अक्षय म्हणतो की चांदीचं नाणं. ते तर आता सीमा म्हणते की वाव. आणि लगेच अक्षय म्हणतो की रेवा, कसे आहे ग हे नाणे? तर रेवा म्हणते की मस्त. आणि रेवाचा मोठा जळफळाट झालेला असतो. त्यानंतर अक्षय ते नाणे रामाकडे देतो. तेव्हा आता रामा म्हणते की नको, मला कशाला पाहिजे ते नाणे? तर अक्षय म्हणतो की अगं ठेव तुझ्याकडे. रामा म्हणते की अहो कशाला, मला ते बनवण्यासाठी छान वाटत होतं म्हणून मी ते बनवलं. त्यानंतर आता अक्षय रामाला म्हणतो ठेव तुझ्याकडे आणि मी तुझ्यासाठी अजून एक स्पेशल गिफ्ट आणलंय, जा जाऊन बघ तिकडे. तर आता रमा ही दबक्या पावलाने अक्षयने आपल्याला काय गिफ्ट दिलं असेल हे विचार करून तिकडे जाऊ लागते. तिकडे जाऊ लागताच आता इकडे आई आजी अक्षयला म्हणते की अरे ती मोलकरीण आहे ना, तेव्हा एवढं जास्त व्हॅल्युएशन द्यायला नको तिला. तर अक्षय म्हणतो की अगं तिचंसुद्धा यामध्ये तेवढंच कॉन्ट्रीब्युशन आहे ना, तेव्हा ते बक्षीस तरी काय आहे हे याचा तुम्ही विचार केला का? आई आजी म्हणते काय आहे? अक्षय म्हणतो की अगं तिच्यासाठी मुलगा आहे, मुलगा. तेव्हा आता आई आजी म्हणते की मुलगा? तर अक्षय म्हणतो हो. तेव्हा रेवा खूप खुश होते. तर आता अक्षय म्हणतो की मुलगा आणलास का रमासाठी? अक्षय म्हणतो की नाही, खराखुरा अमित नावाचा रमाला आता लग्न करण्यासाठी मुलगा आणलाय मी. तेव्हा आता आई आजीला सुद्धा खूप आनंद होतो आणि आई आजी अक्षयला शाबासकी देत म्हणते की अरे अक्षय, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे.
तू जे करशील ना ते योग्यच करशील अक्षय, असे म्हणत आई आजी खुश होऊन हसू लागते. इकडे आता रमा ही बाहेर जाते तर बाहेर अमित नावाचा मुलगा पाठमोरा उभा असतो. तर रमा ते त्याच्या जवळ येऊन म्हणते की कोण आपण? तर आता रमाकडे तोंड करत हात करत तो मुलगा म्हणतो की हाय, मी अमित. तर आता हात जोडून रमा म्हणते की पण आपण एकमेकांना कधी बघितलंही नाही आणि ओळखतही नाही. तेवढ्यात दरवाजात अक्षय येत म्हणतो की अजून तुम्ही भेटलेले नाहीयेत, पण मीच यांना तुला भेटायला बोलावलंय. आणि आता अक्षय अमितकडे येत म्हणतो की हाय अमित आणि ही रमा. त्यानंतर हळूच अक्षय रमाच्या कानात म्हणतो. अक्षय म्हणतो की आमच्या ऑफिसमधल्या माने काकांच्या ओळखीचा आहे हा आणि रोज हा दाढी करतो, तुझ्या लिस्टमध्ये एकदम परफेक्ट बसेन. अक्षय म्हणतो की तेव्हा आज तुम्ही न विचारता न विसरता डेटवरती जा. रमा म्हणते की काय अहो, हे का करताय तुम्ही? मला न विचारल्याशिवाय तुम्ही हे असं का करता, असे रमा अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो की रमा, असं काय करते, तूच मला रिक्वायरमेंट दिली ना आणि कधी ना कधी हे स्थळ असं बघावं लागणारच ना. रमा म्हणते की मी आत्ताच लग्नाचा निर्णय नाही घेऊ शकत आणि हे सगळं असं करण्यासाठी माझे घरातले आहेत. अक्षय म्हणतो की तुम्ही एकमेकांना भेटा, तुमच्या आवडीनिवडी सांगा आणि नाही पटलं तर मग सांगा ना. तर आता अक्षय अमितला म्हणतो की तू सुद्धा तुला नाही पटली तर मला सांग, तुमच्यासाठी रेस्टॉरंट बुक केलेलं आहे. तर अमित म्हणतो thank you साहेब. तर आता अमित म्हणतो की चला, मी बाईक आणली. तर अक्षय म्हणतो की अरे त्यांना विचारतोस का, घेऊन जा. तर रमाला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता अक्षय दोघांचाही हात एकमेकांच्या हातात देत म्हणतो की ऑल the best, enjoy, असे म्हणत अक्षय आतमध्ये निघून जातो. तर पटकन रमा ही अमितच्या हातावरचा हात बाजूला घेते. रमा घाबरलेली बघून अमित म्हणतो काय झालं रमा? तर रमा म्हणते काही नाही, आत्ता मला बरं वाटत नाहीये, त्यामुळे आपण आता नंतर जाऊ. आणि रडतच पळतच रमा ही आतमध्ये निघून जाते. आणि इकडे रमा पळतच आता कावेरीच्या घरी येते. तेव्हा रमा आलेली बघून मंगला मावशी मोठ्याने ओरडत कावेरीला बोलावते आणि म्हणते की अगं रमा आली बघ. रमाची ती घाबरलेली अवस्था बघून का मावशी म्हणते की काय झालं रमा? तर रमा म्हणते की मला तर काही सुचतच नाहीये, यांना अजूनही काही आठवत नाहीये आणि आता यांचे वागणे बघून मला सहन होत नाही आणि मला आता कसं तरीच होतंय. रमा म्हणते की तुम्ही त्यांना सगळं सांगून टाका ना. तर मावशी म्हणते की रमा कशाबद्दल बोलते तू? तेव्हा आता रमा म्हणते की आमच्या नात्याबद्दल, आमचं लग्न झालं हे तुम्ही त्यांना सांगून टाका ना. तेव्हा आता पंकज म्हणतो की तूच सांग ना रमा त्यांना. तर रमा म्हणते नाही नाही, मी नाही सांगत. तेव्हा आता मावशी म्हणते की अगं आम्ही कसं सांगू रामा? तर रामा म्हणते की तुमच्याकडे सगळ्याच गोष्टीला पर्याय असतात ना, तेव्हा तुम्हीच सांगा ना. रामा आता घाबरून पटकन पाणी पिते. तर कावेरी म्हणते की अगं रामा, पण झालंय तरी काय? तेव्हा रमा म्हणते की तुमच्याकडे आमचा लग्नाचा अल्बम आहे ना, त्यामधले फोटो तुम्ही त्यांना दाखवा ना. रमा म्हणते की तुम्हाला जर सांगता येत नसेल तर तुम्ही एक काम करा, आमच्या लग्नाचे फोटो एका चिठ्ठीत पॉकेटमध्ये घाला आणि ती पॉकेटची चिठ्ठी त्यांच्याकडे पाठवा, त्यामुळे त्यांना कळेल तरी आमचं लग्न झालंय म्हणून. रमा ही फक्त बोलतच असते आणि मावशी आणि कावेरी फक्त ऐकतच असतात. रमा त्यांना काही बोलू देतच नसते. त्यांच्याकडे बघत रमा म्हणते की अहो तुम्हाला माझी अवस्था दिसत नाही का? मला कसतरी होतं, माझ्यावरती दडपण येतंय, मी अस्वस्थ झाले. रमा म्हणते की आणि घरातलं एकही माणूस त्यांच्यासोबत खरं बोलायला तयारच नाहीये, सगळेजण खोटेच बोलतायत, म्हणून मी सांगते की तुम्ही त्यांना जाऊन सगळं खरं सांगूनच टाका. आजूबाजूचं वातावरण बघून ना मला आता असह्य झाले आणि आता मला राहवत नाही. तेव्हा आता पंकज म्हणतो की अगं रमे, हे तूच सांगितलं पाहिजे त्यांना. तर रमा म्हणते की मी नाही सांगू शकत त्यांना, आणि मी त्यांना जर सांगितलं तर त्यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर मग मी काय करू? तर आता लगेचच पंकज म्हणतो की मग तुझा जीव असा वर खाली होतो त्याचं काय? तर आता रमा म्हणते की ते रेवासोबत लग्न करायला निघालेत आणि हे मी नाही बघू शकत. ते ऐकून मंगला मावशी आणि कावेरीला मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की त्यांचं रेवावरती प्रेम आहे आणि ते लग्न करायला निघाले आणि त्यांच्या तोंडामध्ये आता रमासुद्धा नाही आणि डोळ्यामध्ये आता दोन वेण्यासुद्धा नाही. ते फक्त मला कामवाली मावशी म्हणून ओळखतात, मी फक्त त्यांच्यासाठी मोलकरीण आहे, मोलकरीण. ते ऐकून मावशी पंकज आणि कावेरीला मोठा धक्का बसलेला असतो. मी त्या घरात मोलकरीण बनून राहते कशासाठी, पुढे जाऊन तरी त्यांना सगळं कळेल म्हणून. रमा म्हणते की परत आम्ही नव्याने एकमेकांच्या प्रेमात पडू आणि नव्याने संसाराला सुरुवात करू, यासाठी मी असे दिवस काढते, पण आता होतं उलटंच. आणि आता रमा म्हणते की हे म्हणतात की माझ्यासाठी नवीन मुलगा शोधतो, माझाच नवरा माझ्यासाठी नवीन मुलगा शोधतोय. ते ऐकून आता मंगला मावशी कावेरीला धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की माझाच नवरा माझ्यासाठी मुलगा शोधतोय, हे मी कसं सहन करू सांगा ना तुम्ही. माझाच नवरा माझ्यासमोर दुसऱ्या मुलीच्या लग्नाचे स्वप्न बघतो, हे मी नाही सहन करू शकत. आणि माझाच नवरा त्यांच्या लग्नात माझं लग्न लावायचं सांगतोय आणि तेही दुसऱ्या मुलासोबत, हे मी कसं सहन करायचं? रमा म्हणते की त्यांनी माझ्यासाठी एक नवीन मुलगा बघितला देखील, त्यांनी मला सरप्राईज आहे म्हणून बाहेर यायला सांगितलं, तेव्हा तो मुलगा तिथे उभा होता. त्यांनी माझ्या नवऱ्याने माझा हात त्या मुलाच्या हाती दिला आणि म्हणाला की तुम्ही डेटवर जा म्हणून आणि तिथे एकमेकांसोबत गप्पा मारा, ओळख करा. रमा म्हणते की माझ्या नवऱ्याने एवढं सगळं केलं तेव्हा मी हात जोडून तुम्हाला सांगते, यापुढे मी सहन करू शकत नाही. तेव्हा आता कावेरी म्हणते की रमा, तुझं तुझ्या नवऱ्यावरती प्रेम आहे, पण तुला त्यांच्यावरती हक्क दाखवायचा नाही, बरोबर ना? इकडे आता लगेच शशिकांत त्याच्या मित्राला कॉल करतो आणि म्हणतो की अरे, मी त्याच्यासाठी एक उत्तम मुलगी बघितली. तेव्हा पटकन त्याचं सगळं सामान, कपडे, बॅग सगळं आता गाडीमध्ये भर आणि त्याला एक इकडे पाठवून दे. फोन ठेवत आता शशिकांत आजीला म्हणतो की आजी, आता रमाचं लग्न झालंच म्हणून समज. खुश होत हसतच आई आजी म्हणते की शशिकांत, तुझं डोकंसुद्धा काय चालतं ना काही वेळेस कमाल. तर शशिकांत खुश होतो. इकडे आता कावेरी रमाला म्हणते की रमा, त्यांना जर आयुष्यभर काहीच आठवलं नाही तर मोलकरीण बनून तू तिथेच बसून राहणार आहेस का? कावेरी म्हणते की अगं रमा, ते चांगला मुलगा शोधून तुझं लग्न करून देतात, तुझं अजूनही लग्नाचं वय गेलेलं नाहीये. तेव्हा आता कावेरी म्हणते की तुला लग्न करायला काहीच हरकत नाही रमा. रमा म्हणते की आई काय बोलतेस? तर कावेरी म्हणते की अगं रमा, अक्षयराव तुझ्या बरोबरीचा मुलगा तुला बघून देणार आहेत ना. कावेरी म्हणते की रमा, तेव्हा मला असं वाटतं की तू ही संधी सोडायला नको. रमा म्हणते की मला नाही पटत. तर मावशी म्हणते की पण आम्हाला पटतंय ना, तू आता त्यांचा विषय सोडून दे रमा. कावेरी म्हणते की अक्षयरावांनी जरी उद्या तुला ओळखलं तरी तुला असं वाटतंय का प्रश्न सुटतील म्हणून? कावेरी म्हणते की रमा, तुझं जरी सगळं काही त्यांची मेमरी परत आली तर व्यवस्थित होणार नाही, कारण त्या बाजूने बोलणारे तुझ्या बाजूने कोणीच नाही आहे. रमा, माझी एक मैत्रीण आहे ना, तिची मुलगी सीमा, तिला तोंडातून ब्र शब्दसुद्धा काढण्याचा अधिकार नाही आहे. बोल आता. ती सीमा आहे ना, तुला वाटतंय की ती तुझ्या बाजूने उभा राहील रमा? नाही, तिचं त्या घरात कोणीच चालू देत नाही. आणि त्या घरात ज्या लोकांकडे सत्ता आहे ना, ती घरातली सगळं लोक तुझ्या विरोधात उभी आहेत रमा. कावेरी म्हणते की त्यापेक्षा अक्षयराव जे म्हणतात ना ते ऐक आणि ते कर आणि पुन्हा नव्याने संसार उभा कर रमा. रमा म्हणते की मला हे मान्यच नाही आणि मी हे करूच शकत नाही. त्यानंतर रमा म्हणते की नाही, माझं त्यांच्यावर प्रेम आहे. तर पंकज म्हणतो की रमा, तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे ना, बरं ठीक आहे, पण तुझं हे प्रेम तुला किती वर्ष वाट बघायला लावणार आहे ते तरी सांग. पंकज म्हणतो की तुझं त्यांच्यावर प्रेम आहे ना, मग त्यांची कॉलर पकड आणि त्यांना सांग तुझं त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून. सांग त्यांना तूच त्यांची बायको आहेत आणि तुम्ही माझे नवरा आहात म्हणून. पंकज म्हणतो की तुला हे शक्य आहे का रमा? नाही ना, मग अक्षयराव जे सांगतात ना ते ऐक आणि तू दुसरं लग्न कर. तेव्हा आता पंकज म्हणतो की त्यांचा आदर ठेव. ते ऐकताच रमा म्हणते की काय बोलताय तुम्ही हे सगळे? मी इथे आले की मला असं वाटलं की मला तुमचा आधार मिळेल, तुम्ही मला समजून घेताल, पण इथे तर तुम्ही उलटेच बोलतायत. तुम्ही मला म्हणायला हवं होतं की काही दिवस सहन कर, पुन्हा ते पूर्वीसारखे होतील, मग सगळं काही होईल व्यवस्थित, पण तुम्ही तर उलटंच बोलताय. तेव्हा आता मावशी म्हणते की रमा, असा विचार करून काहीही होत नसतं. हे बघ, तू मोलकरीण म्हणून त्या घरात राहते ना आता, आणि अक्षय रावांना वाटतं की रेवाचं त्यांच्यासोबत लग्न व्हावं.
उद्या जर अक्षयरावांचं रेवासोबत लग्न झालं आणि सगळे हक्क तिच्या हातात आले तर ती तुझ्या बरोबर व्यवस्थित वागेल का रमा? असे आता मावशी ही रमाला बोलते. मावशी म्हणते की जर तुझ्या नवऱ्याला काहीच आठवलं नाही तर ती रेवा तुला घरात तरी ठेवेल का ते मला सांग. तेव्हा आता रमा म्हणते की मला हे सगळं नाही करायचं आणि तुमचंसुद्धा मला काहीच ऐकायचं नाही, कारण आता तुमच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झाला आहे. आणि आता कावेरीसुद्धा रमाला समजावू लागते आणि म्हणते की ऐक ना माझं रमा प्लीज. तेव्हा आता रमा म्हणते की बस, पुन्हा पुन्हा मला समजवू नका. आणि आता ताबडतोब रमा आई म्हणजे कावेरीच्या घरातून निघून रस्त्याने जाऊ लागते. तर इकडे रस्त्याने जाताना रमाच्या डोक्यात आणि मनात फक्त एकच विचार असतो, कावेरी पंकज यांनी आता रमाला जसं दुसरं लग्न करण्यासाठी सांगितलं हे सगळं आता रमाच्या डोक्यात येऊ लागतं. पंकजने सांगितलेलं असतं की अक्षयराव अगदी व्यवस्थित करतायत तेव्हा त्यांचा आदर ठेव आणि दुसरं लग्न कर, हे आता रमाला आठवतं. रमा विचार करते की आईसुद्धा माझ्या विरोधात फिरली, पण मी काही मागे हटणार नाही, मी यांना समजून सांगेन. पण आता यांना समजून तरी कसं सांगू असे रमा विचार करते. रमा म्हणते की आणि मी जरी सांगितलं तरी हे ऐकतील का, आणि मी दुसऱ्या लग्नाचा विचारसुद्धा करू शकत नाही. इकडे आता अक्षय, अभ्या आणि आता सगळेजण लग्नाची तयारी सुरू करतात. आनंद, अभ्या आता फुलांचे हार करून ते सगळे दरवाजाला लावत असतात. इकडे आनंद, सुरुवातीला आपण अभ्या आणि अक्षयसोबत कशा जुन्या आठवणीमध्ये एकरूप झालो होतो हे सगळे आता गप्पा मारत आनंद अभ्या आणि अक्षयला सांगू लागतो. तेव्हा आता हसतच अक्षय आनंदला म्हणत असतो की मला सगळं आठवतंय दादा. तेवढ्यात आता दरवाजात रमा तिथे येते आणि अक्षयकडे बघत म्हणते की मला यांना सगळं सांगायचंय, पण मी आता यांना कसं सांगू. रमा म्हणते की जर मी हे सगळं खरं सांगितलं तर यांच्या चेहऱ्यावरचा हा खरा रंग उतरेल का? आणि आता तेवढ्यात रमाकांत तिथे येत म्हणतो की काय रे, अजून आवरलं नाही का आणि किती वाजले बघितलं का, गणपती आणायला जायचंय ना. रमाकांत म्हणतो की लवकर तयारी करा बरं का, आपल्याला गणपती आणायला जायचंय. आणि आता इकडे रमा ते सगळं बघत असते. तेवढ्यात आता इकडे आभ्या हा टेरेसवर येतो आणि वर आभाळाकडे बघत इकडे तिकडे विचार करू लागतो. आणि तेवढ्यात आता पाठीमागून रमा तिथे येते आणि म्हणते की अभिदादा, मला तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं. पटकन डोळे पुसत अभि म्हणतो की बोला. तर आता रमा म्हणते की मला माहिती आहे तुमच्या मनात माझ्याविषयी राग आहे. रमा आता जे काही झालं त्याबद्दल स्वारी मागत म्हणते की मी खूप प्रयत्न केला तुमच्या मनातील गैरसमज काढायचा, पण आता हे जे काही चाललंय ते तुम्हाला कसं बघवतंय.
रमा म्हणते की तुम्ही का सहन करताय आणि का नाही बोलत तुम्ही? तेव्हा आता आभ्या म्हणतो की मी काय करू? तर रमा म्हणते की तुम्ही सुद्धा बोलू शकता ना. तेव्हा आता आभ्या म्हणतो की मी नाही बोलू शकत, कारण मला काय करायचं ना ते काहीच कळत नाही. मी जर सपोर्ट केला आणि त्या लोकांनी मला जर बाहेर काढलं तर मी काय केलंय त्यांच्यासाठी, असा आता अभ्या रमाला बोलतो. आत्तापर्यंत मी त्यांना फक्त त्रासच दिलाय. आणि आता अभ्या म्हणतो की रेवा फक्त माझी बायको नाही तर माझं सुद्धा तिच्यावर प्रेम आहे. पण आता अक्षयच्या सुखासाठी जर मला माझ्या प्रेमाचा त्याग करावायची वेळ आली असेल तर ते मी करेन, असे आता अभ्या रामाला बोलतो. मी काहीच करू शकत नाही असे म्हणत आता डोळ्यात पाणी आणत अभ्या तिथून निघून जातो. तर आता रमा ही अक्षय समोर कशी सत्य आणणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.